सर्व विकास कामे करत आलोय आणि करत राहणार हे आश्वासन नसून माझा शब्द आहे, महादेव साळुंखे यांचं मत. भातांगळी जिल्हा परिषद गट व बोरी पंचायत समिती गणातील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार यांचा सलगरा बुद्रुक येथे प्रचार नारळ आज फोडण्यात आला. भातांगळी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार महादेव गुलाबराव साळुंके व बोरी पंचायत समिती गणाच्या उमेदवार सिंधुताई कुरदळे यांच्या हस्ते सलगरा बुद्रुक येथील हनुमान मंदिर येथे नारळ फोडून प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली. संपूर्ण गावातील गल्लीबोळामध्ये उमेदवारांनी घरोघरी जाऊन प्रत्यक्ष मतदार नागरिकांच्या गाठीभेटी घेत मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी गावातील माता भगिनी यांनी उमेदवारांचे औक्षण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. या संपूर्ण प्रचार रॅलीला गावातील लहान थोर नागरिकांचा, तरुण युवकांचा मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळालेला दिसून आला. यावेळी उमेदवार यांनी आमच्याशी बातचीत केली ती पुढीलप्रमाणे.
फुटलेला आहे. या ठिकाणी भातांगळी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आणि बोरीगणाचे उमेदवार या ठिकाणी प्रचार नारळ संपन्न झालेला आहे आणि त्यांनी अख्ख्या गावामधनं सर्व घर टू घर जाऊन आपला हा प्रचार दौरा केलेला आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. काय सांगाल, आज तुम्ही गावामध्ये प्रचार नारळ फोडून घर टू घर प्रचार केलेला आहे?
हो, लोकात एक उत्सव आहे की बाबा भारतीय जनता पार्टीचे एकतर आमचे जिल्हा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार गावातले आहेत आणि आमच्याच भगिनी ज्यांचं माहेर सलगर आहे आणि त्या बोरीच्या आहेत, अशा दोन्हीही कॅन्डिडेटसाठी अख्खं गाव रस्त्यावर उतरून आज आमची प्रचार रॅली झाली. एक उत्स्फूर्त असा आम्हाला प्रतिसाद मिळत आहे.
गावातील आज लहान थोर सर्व नागरिकांनी आज प्रचार रॅलीमध्ये सहभाग घेतला, काय भावना आहे तुमच्या?
हो, सर्वांनी स्वखुशीनं आज एकही आमच्या गावातला व्यक्ती कुठे शेताला गेला नाही. आज या घडीपर्यंत सर्व या प्रचार रॅलीमध्ये सामील झाले.
आज गेली 20 ते 25 वर्षे झालं ग्रामपंचायतमध्ये तुमची सत्ता आहे, गावातील विविध विकास कामे तुमच्या माध्यमातून झाले आहेत, काय बोलाल त्याविषयी?
नाही, गावातले अनेक विकास कामं आम्ही केले, पण या या चालू ग्रामपंचायतमध्ये जसं विरोधी पक्षामध्ये हनुमंत आहे आणि सत्तेत मी आहे, तर आम्ही मिळून मिसळूनच काम करतो. आणि या या पॅनल या वेळेस तर आम्ही दोघं एकत्र लढत असल्यामुळं आम्हाला कुठलाही विरोध जाणवत नाही. आणि सलगरा बुजुर्गच्या ग्रामस्थांनीच ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतली आहे. आम्हा दोघाला कुणालाही सांगायची गरज नाही, कारण ते स्वतः उमेदवार आहेत असं समजून पूर्ण गाव कामाला लागलेलं आहे.
आज गावामधून काही विरोध भेटला?
नाही, कुठलाच विरोध नाही. आम्हाला ज्या एक 10-5 घरात वाटत होतं तेही आज आमच्या सोबत आहेत. आम्हाला कुणाचाही विरोध नाही, कारण मी पहिलंच तुम्हाला सांगितलं की ही निवडणूक स्थानिक स्वराज्यची निवडणूक ही आपल्या गावातले उमेदवार आहेत म्हणून आमच्या अख्ख्या गावानं, अख्ख्या मतदारानं स्वतःच्या हातात निवडणूक घेतल्यामुळं आम्हाला कुठलंही टेन्शन नाही, कारण आमचा विजय हा निश्चित आहे. कारण बोरी पंचायत समिती गटातून सिंधुताई आणि भातांगळी जिल्हा परिषद गटातून मी विजय होणार म्हणजे होणारच, अशी काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
आतापर्यंत गावामध्ये विकास कामे झालेली आहेत, यापुढील कुठल्या अशी विकास कामे तुम्ही करणार आहात, काय विजन असेल?
नाही, यापूर्वी जो विकास आम्ही केला तो आम्ही गावापुरता मर्यादित होता, कारण आम्ही गावचे सरपंच होतो. पण आता गटातील आणि गणातील काम करण्याची जिम्मेदारी आमच्यावर पडणार आहे. आणि मी यापूर्वी आमचे एक दोन मित्र बाईट घेण्यासाठी आले होते, त्यांनाही मी सांगितलो की लातूर जिल्ह्यात 59 गट आहेत, त्या गटापैकी हा एक गट तर भातांगळी गट सर्वाधिक जोमाने काम करेल आणि जिल्ह्यात सर्वाधिक निधी खेचून आणून प्रत्येक गावात अनेक विकास कामं करू, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
काय सांगाल भाऊ, मतदानाला काय आवाहन करा?
मतदारांना आव्हान एवढंच करतो की ही लढाई आमची नसून ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची लढाई आहे आणि जनतेनेच लढाई हातात घेतलेली आहे आणि लोकांना सुद्धा माहिती आहे की ह्या उमेदवाराला आपण कुठेही थांबून विचारू शकतो, विरोधी पक्षाला आम्ही विचारू शकत नाही. म्हणून लोकांनी, जनतेने आम्हाला असा प्रतिसाद दिलेला आहे. आम्ही नक्कीच विजयी होऊन लोकांच्या सेवेत पुन्हा कार्यरत होण्याची संधी आम्हाला लोक देतील, आम्ही एवढी भावना व्यक्त केली आहे.
मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे याविषयी नागरिकांना काय आवाहन करा?
मतदार आणि मतदारातील जागरूकता आणि नव तरुणामध्ये तर अगोदरच जागृत झालेले आहेत आणि तरुणच लोकांना सांगत आहेत की जनतेला कामाचा माणूस हवा आहे. त्याच्यामुळे नव तरुण ही पिढी तुम्हाला दिसत आहे, ती स्वतः लोकांना सांगत आहेत की तुम्ही मतदानाला कसं जागृत करून एक चांगलं कसं निवडून माणूस तुम्हाला निवडून आणता येईल हे ते प्रयत्न करत आहेत.